नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावण शनिवार अमावस्या असा एकच उपाय कालसर्पदोष, पितृदोष, दारिद्र्य सगळं काही नष्ट होईल. ही संधी अजिबात चुकवू नका, तुम्ही श्रीमंत व्हाल. शेवटचा श्रावण शनिवार फक्त एक वेळ करा, श्रीमंती घरात. शेवटचा श्रावण शनिवार, श्रीमंतीची चावी फक्त तुमच्या हातात. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे एक असं गुप्त रहस्य जे पिढ्यानपिढ्या काही निवडक लोकांनाच माहीत होतं. कारण हा उपाय जर सर्वांनी केला तर गरिबी, कर्ज, संकट, दारिद्र्य दरिद्र्य, पितृदोष, शनीचा प्रकोप हे सगळं क्षणात संपतं. होय, शनिवार आणि श्रावण अमावस्येचा हा संगम म्हणजे विश्वातील सर्वात मोठी शक्ती एकत्र येणारा दिवस. हा दिवस म्हणजे जणू धनलक्ष्मी, शनी महाराज आणि पित्र तिन्हींचाही एकत्र आशीर्वाद. आणि याच दिवशी तुम्ही जर तेल तिळाचा दिवा लावला तर ज्यांचा आयुष्यभर पैसा टिकला नाही त्यांच्याकडे पैशाचा साठा होतो. ज्यांचं नशीब बंद झालं होतं त्यांचे मार्ग आपोआप उघडतात. ज्याला कर्जाने त्रास दिला होता त्याचे कर्ज कमी होऊ लागतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे तिळाच्या तेलाचा दिवा का लावायचा, कोणत्या ठिकाणी लावायचा, कोणत्या तेलाचा वापर करायचा आणि कोणता मंत्र म्हणायचा आणि या दिव्यामुळे तुमचं आयुष्य कसं बदलणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा उपाय करून बघितल्यानंतर तुम्ही स्वतः अनुभवाल की अरे वा, हे खरंच आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मग शनिवार प्लस श्रावण अमावस्या यांचं महत्त्व बघूयात अगोदर. चला तर आधी समजून घेऊया दिवसाचं महत्त्व काय आहे ते. शनिवार हा दिवस शनी महाराजांचा. शनी महाराज म्हणजे न्यायाचे देव. जो कर्म करतो त्यालाच ते फळ देतात, पण जर त्यांना प्रसन्न केलं तर ते गरिबाला राजा समान, दुर्दैवीला भाग्यवान, दरिद्रीला धनवान बनवतात. श्रावण महिना भगवान महादेवाला सर्वात प्रिय महिना. या महिन्यात केलेला प्रत्येक उपाय, प्रत्येक पूजन, प्रत्येक जप शंभर पट फळ देतो. अमावस्या पितरांचा दिवस. या दिवशी पितर पृथ्वीवर अवतरतात आणि आपले वंशज काय करतात ते पाहतात. या दिवशी जर आपण तीळ पाणी दान दिवा केला तर पितर प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद मिळाला की घरात लक्ष्मी स्थिरावते. आता तुम्ही विचार करा, जर शनिवार, श्रावण महिना, अमावस्या हे तिन्ही एकत्र आले तर हा दिवस किती अद्भुत असेल. हा दिवस म्हणजे काळ बदलणारा दिवस. तिळाचं रहस्य काय आहे ते बघूयात. आता बोलू या तिळाबद्दल. तीळ म्हणजे साधं बीज नाही. पौराणिक कथा सांगते की भगवान विष्णूंच्या अंगातून तीळ प्रकट झाले, म्हणून तीळ अर्पण करणे म्हणजे थेट भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होणं.
पितरांसाठी तीळ अर्पण, तर्पण, श्राद्ध, पिंडदान यामध्ये तीळ वापरला जातो, कारण तिळामुळे पितरांची आत्मा तृप्त होते. तिळाने केलं तर पितृदोष नष्ट होतो. शनी महाराजांसाठी तीळ. शनी महाराजांना काळा रंग प्रिय आहे आणि काळा तीळ त्यांना अर्पण केल्यास ते प्रसन्न होतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी तीळ. तिळाला समृद्धीचं बीज म्हटलं आहे. घरात तीळ असणं म्हणजे दारिद्र्य कधीच येत नाही. म्हणून शनिवार श्रावण अमावस्येला तिळाचं महत्त्व शंभर पट वाढतं. तेलाचं रहस्य. आता प्रश्न येतो, दिवा कोणत्या तेलाने लावायचा? लोकांमध्ये याबाबत नेहमी गोंधळ असतो. तिळाचं तेल की कोणतं तेल? म्हणजेच पितृदोष निवारणासाठी सगळ्यात श्रेष्ठ तेल कोणतं? शनी महाराजांना सर्वाधिक प्रिय, लक्ष्मी प्राप्तीसाठी उत्तम, त्यामुळे मुख्य दि दिवा तिळाच्या तेलानेच लावायचा असं मानण्यात आलंय. मोहरीचं तेल. शत्रुनाश, वाईट नजर, भूतबाधा दूर करण्यासाठी, नकारात्मक ऊर्जा हटवण्यासाठी हा दिवा जर लावला तर घरातलं भूतबाधा, काळी शक्ती कायमची निघून जाते. म्हणजेच लक्ष्मी आणि धनवृद्धीसाठी तिळाचं तेल, शत्रुनाश आणि निगेटिव्हिटी हटवण्यासाठी मोहरीचं तेल असं. पण श्रावणातील शनिवार अमावस्येला तिळाचं तेलाचं दिवा लावणं अत्यंत आवश्यक आहे. दिव्याचा गुप्त उपाय आता आपण बघूयात. आता मूळ उपाय समजून घ्या. शनिवार श्रावण अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी अंघोळ करून स्वच्छ पांढरे कपडे घाला. त्यानंतर एक स्वच्छ पितळ किंवा मातीचा दिवा घ्या आणि त्यात तिळाचं तेल भरा. कापसाच्या वातीमध्ये काळे तीळ ठेवा आणि ती वात दिव्यात ठेवा. हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली किंवा घरातल्या शनी महादेवांच्या फोटोसमोर लावा. दिवा लावताना मंत्र म्हणा, ओम प्राम प्रीम प्रौम सहा शनेश्वराय नमः. अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणू शकता. इतकं साधं आहे, पण परिणाम चमत्कारिक आहेत. घरात दारिद्र्य संपतं, पैशांचा प्रवाह सुरू होतो, पित्र प्रसन्न होतात, त्यांचा आशीर्वाद मिळतो, कुटुंबात शांती येते, वाद कमी होतात. करिअरमध्ये प्रगती, अचानक धनलाभ होतो, शनी महाराज प्रसन्न होतात, साडेसाती शनिदोष शांत होतो. शनिदेव महादेव आणि तिळाचं रहस्य. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अशी कथा सांगणार आहे जी फार कमी लोकांना माहीत आहे. कथा आहे शनिदेव आणि महादेवांची. एकदा श्रावण महिन्यात अमावस्येच्या दिवशी शनिदेव कैलासावर आले. त्यांनी महादेवाला विचारलं, भोलेनाथ, लोक माझ्या नावाने घाबरतात, मला शनिदोष, साडेसाती देणारा समजतात, पण मला प्रसन्न करण्याचा सोपा मार्ग सांगा, ज्यामुळे मी माझ्या भक्तांवर कृपा करू शकेन.
तेव्हा महादेव हसले आणि म्हणाले, शनिदेव, जो कोणी श्रावण महिन्यातल्या अमावस्येला काळ्या तिळाचं तेल वापरून तुला दिवा अर्पण करेल त्याच्यावर तुझा प्रकोप कधीच होणार नाही. त्याचं आयुष्यभर रक्षण तुझ्या छायेत होईल. तर तेव्हापासूनच शनिवार श्रावण अमावस्या या दिवशी तेल तिळाचा दिवा लावण्याची परंपरा सुरू झाली. यालाच पौराणिक भाषेत शनी प्रसन्न दिवा असं सुद्धा म्हटलं जातं. तीळ तेलामागचं काय रहस्य आहे ते बघूयात. बरं, आता म्हणाल हे फक्त पौराणिक आहे का? तर नाही, यामागे शास्त्रीय कारणही आहे. तिळाचं तेल तिळाचं तेल उष्णता निर्माण करतं. तेल जळताना वातावरणातील कार्बन आणि नकारात्मक कंपने शोषून घेतं. यामुळे घरातील वाईट ऊर्जा नष्ट होते. काळे तीळ तिळामध्ये प्राणशक्ती वाढवणारे घटक असतात. म्हणून तिळाचा दिवा लावल्यावर वातावरण एकदम पवित्र होतं. म्हणून जेव्हा काळ्या तिळाचं तेल जाळलं जातं तेव्हा नकारात्मक ऊर्जा जळून खाक होते आणि घरात लक्ष्मी स्थिरावते. दिवा लावताना पाळायचे काही पाच नियम आहेत. हा उपाय करताना काही नियम खूप महत्त्वाचे असतात, तर ते बघूयात. दिवा एकाच वेळी लावा, संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी, कारण हा काळ म्हणजे असुर शक्तींचा प्रभाव कमी होण्याचा काळ असतो. दिवा कुठे लावायचा आहे? तर दिवा शनी मंदिरात तुम्ही जाऊन लावू शकता किंवा पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. घरात शनिदेवांच्या फोटोसमोर लक्षात ठेवा हा दिवा तुम्ही लावू शकता. लक्षात ठेवा, दक्षिणेकडे म्हणजे दक्षिण दिशेकडे दिवा ठेवला तर उत्तम, पण वातीमध्ये काळे तीळ ठेवा. फक्त साधी वात नको, वातेत काळे तीळ ठेवले तर परिणाम दहा पट वाढतात. मंत्र जपाशिवाय दिवा लावू नका. दिवा लावताना म्हणायचा मंत्र ओम प्राम प्रीम प्रौम सहा शनैश्वराय नमः किमान अकरा वेळा म्हणा. दिव्याभोवती तीन प्रदक्षिणा मारणा मारा म्हणजे तुमचं नशीब तुमच्या भोवती फिरायला लागतं. या दिवशी टाळायच्या चुका: मांसाहार, मद्यपान अजिबात करू नका, नाहीतर दिव्याचा प्रभाव कमी होतो. शनी महाराजांची निंदा करू नका. शनिदेवाला वाईट म्हणून बोलू नका, फक्त चमत्कार करा. दिवा विझू देऊ नका. दिवा विझला तर उपाय अपूर्ण राहतो, याची काळजी घ्या. राग करू नका. या दिवशी संताप आला तर शनी महाराज रुष्ट होतात. तर या उपायाचे गुप्त फायदे आता बघूयात. पितृदोष नष्ट, पितृ प्रसन्न होतात आणि काळसर्पदोष शांत. कुंडलीतील अडथळे कमी होतात. शनी प्रसन्न होतात. साडेसाती ढैप्या शनिदोष संपतो. लक्ष्मी स्थिरावते, पैसा घरात टिकतो, भरभराट सुरू होते. कर्जमुक्ती, हळूहळू कर्ज कमी होऊन जातं हळूहळू कर्ज कमी होऊन जातं आणि प्रगतीचे मार्ग उघडतात. करिअर, व्यवसाय, नोकरीत नवे दरवाजे उघडतात. तर असे काही उपाय आहेत, ते तुम्ही करा आणि फक्त एकच उपाय आहे, एकदम प्रभावशाली. दिव्याचे प्रकार आणि त्यांचं महत्त्व बघूयात. मैत्रिणींनो, दिवा म्हटलं की फक्त एकच वाटी तेल, वात आणि जा आग असं आपल्याला वाटतं. पण खरं म्हणजे दिव्याचे प्रकार वेगवेगळे असतात आणि प्रत्येकाचा परिणामही वेगळा असतो. एकमुखी दिवा, यामुळे नवीन संधी, नवी सुरुवात मिळते. व्यवसाय किंवा नोकरीत प्रगतीसाठी वापरा. दोनमुखी दिवा पती पत्नीतील प्रेम वाढवते, घरातील कलह कमी करतो. चौमुखी दिवा चारही दिशांमध्ये समृद्धी पसरवतो. घरात लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी सर्वोत्तम. पंचमुखी दिवा याच तत्वांचं संतुलन साधतो. यामुळे रोगराई दूर राहते, शरीर मन शांत होतं. शनिवार, श्रावण अमावस्या, चौमुखी किंवा पंचमुखी दिवा सर्वात श्रेष्ठ. दिवा लावताना म्हणायचे सात गुप्त मंत्र. मैत्रिणींनो, आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे मंत्र. फक्त दिवा लावून काही हाती हा होत नाही. दिव्यांसोबत उच्चारलेले शब्द म्हणजे कंपन. हे कंपन देवांपर्यंत पोहोचवतात. शनिमंत्र ओम प्राम प्रीम प्रौम सहा शनैश्वराय नमः. महालक्ष्मी मंत्र ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं ह्रीं श्रीम महालक्ष्मी नमः. तीन महादेव मंत्र ओम नमः शिवाय. चार पितृतर्पण मंत्र ओम पितृभ्यो नमः. आणि पाच कर्जमुक्ती मंत्र ओम ऋणमुक्तेश्वराय नमः. सहा नंबर दरिद्रता नाशक मंत्र ओम दरिद्र दहनाय नमः. सात संपत्ती वृद्धी मंत्र ओम श्रीम नमः. प्रत्येक मंत्र किमान अकरा वेळा म्हणा, म्हणजे दिव्याचा प्रभाव शंभर पट वाढतो. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी खास रहस्य. बर, तुम्ही म्हणाल.
दिवा लावला, मंत्र म्हटले, पण लक्ष्मी स्थिर कशी राहील? लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी तर एक गुप्त रहस्य आहे आणि ते रहस्य काय आहे ते सांगते. दिवा लावताना काळ्या तिळाचं तेल वापरा आणि त्या तेलात थोडंसं केशर किंवा हळद टाका. हळद शुभत्व, मंगल, स्थिरता, केशर ऐश्वर्य, संपत्ती, राजयोग. यामुळे लक्ष्मी फक्त येतेच नाही तर घरात कायमची स्थिर सुद्धा राहते. चला तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन उपाय उपायांसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Good bye.